झालं, संपलेलं आहे पिक्चर.
शिवाजी होता.
आणि जेव्हा डोळे काढले ना, मी रडले एकदम. कसं वाटलं सोनू? हा, छान बघितला का? पॉपकॉर्नचा डब्बा पण घेऊन आला.
हा, इथं डीमार्ट वर घ्यायचे का पॉपकॉर्न आता?
पॉपकॉर्न.
वगैरे आता मला मगाशी वाडीवाला बोलतोय.
चलो. हा, फोन मध्ये एवढे गुंग झाले की मी 3 रुपये सुट्ट्या दिल्या रिक्षावाल्याला द्यायला, टाकले खिशात. काय बोलायचं?
सेकंड फ्लोअर आहे, थर्ड फ्लोअर आहे थिएटर? थिएटर थर्ड आहे ना?
तर झालेले टेस्ट करून, म्हणजे काय बोलतात, ब्लड दिलेला आहे. आता रिपोर्ट घ्यायला नंतर येणार 2-3 आठवड्यात, 2 आठवड्यात मग डायरेक्ट दाखवणार. आता चालले घरी, वाजलेत 12 संडेला.
हा, मी तुम्हाला सोडायला येणार, मी तुम्हाला घ्यायला येणार.
मग आम्हाला नाही जायचंय.
अरे आता बघ, आई बाबा आणि तुम्ही दोघं.
काय कोणता? छावा. छावा पिक्चर बघायला चाललेलो आहोत. आणि आमच्या आजीची तब्येत पण जरा खराब आहे, ॲडमिट केले तिला. हर्षमामाची आई, आजी. याचं काय चाललं बघा. ए शेंबड्या, हे काकाने आणलेले टी शर्ट किती छान दिसते ना, ते बघ घेतले. हॅलो, गुड मॉर्निंग. कशा सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत. आंघोळ, पूजा, इकडं झाडू मारून झाल्या, हॉलमध्ये झाडू मारायचं आणि गौरांश उठलेला आहे. वाजले ते म्हणजे 9:15. कशाला काढते? ब्लाऊज पीस आहे तो शेंबड्या, ये शिजलिया, कशाला काढते? आई वरडे ना. जर झोक्यात बस, मी डॉक्टरकडे जाणार आहे. सोनू, मस्ती करू नको.
कधी?
आत्ता तयारी करणार, आता थोड्या टायमात आणि निघणार.
आता सुट्टी.
आज तुला सुट्टी. केस वाढले बघ.
बघ बघ, तुझा गुलका आहे.
आज आमचा गौरांच्या शाळेत हळदी कुंकू सुद्धा.
तुझा गुलका असा उलटा पलटा होते.
उलटा पलटा होते, गुडघा उलटा पलटा होता.
इथं गेलं तर
इथं होते ना.
तिथं इथं जातोय आणि तिथे जातोय.
9:45 वाजता तरी निघणार आहे मी.
इथं जातोय.
आता पटापट तयारी करते.
उलटा वाटत उलटा.
उलटा पालटा, उलटा पालटा.
आता होतं.
आणि मगाशी बाबांनी कोळणीकडून जवळा घेतलाय, आईने जवळा टाकलेला आहे.
आता एक तुटला.
कोणाचा फेवरेट आहे जवळा? जवळा कोणाला आवडतंय?
मी एक स्वप्न एक
स्वप्न बघितलं काय?
मला पोहता येत होतं आणि मी एक बदक पकडला
हम्म हम्म
आणि पुढे पप्पांनी मला आणलं.
हम्म.
मला मराठं पण ना माहिती नव्हतं.
रस्ता पण नव्हतं माहिती.
मग पप्पा आले
अरे बाबा. हम्म
आले धबधबा धबधबा धबधबामध्ये
हम्म
धबधबामध्ये आले आणि वरतून त्यांनी मला पकडून
हम्म हम्म.
उडी मारली. हे बघा, पप्पाला सांगितलं
स्वप्न पडलंय स्वप्न. हम्म
धबधबा आलो होतो मी.
हं. रस्ता विसरलो.
हा, आणि ना मी पुढे पुढे गेलो.
हो. हम्म
माझ्या हाताने बाटली होती आणि तिथे एक मला बदक दिसला.
हम्म
मग मला बदक घ्यायचं होतं तर पप्पांना आवाज मारलं, मग पप्पाला पाठवलं आणि ना पप्पाला मी सांगितलं मला बदक पाहिजे.
हम्म हम्म
पप्पांनी बदक माझ्या हाताला घेतला आणि पिशवी गाठ बांधली आणि पवत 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 आणि पिशवी वरती पकडली.
हम्म हम्म
मग पवत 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 गेले गेले आणि पिशवीला बाबांच्या हातात दिलं.
हम्म हम्म.
मग मला ते फेकलं मला नाही मला ना काकाच्या हातात दिलं.
तुला फेकलं?
मला झोपवलं आणि मग पप्पा पण उचलून गेला पळून.
हम्म. झाला स्वप्न संपला.
ते तर गेला आणि ना आणि
असा संपणं पडलेला आम्हाला सकाळ सकाळी सकाळी सकाळी
पप्पाला ना
कधी पडला स्वप्न?
पप्पाला ना काय केलं माहिती?
हम्म.
चिंबोरी भेट, बाबांना चिंबोरी भेट.
चला आवरावर करू दे. रूममधलं तसलं मी आवरलेलं. हा उठायच्या अगोदर थोडं म्हणजे मच्छर जाळी वगैरे काढलेली, फक्त हे त्याची चादर तेवढं बाकी इथं झाडू मारते पटापट. 9:30 वाजायला आले तर आता फटाफट सगळं तयारी करते. बघू संध्याकाळी शाळेत हळदी कुंकूसुद्धा आहे गौरांच्या आमचं, तर गेलो तर साडी वगैरे नाही तर असंच जाईल मी, काय भरोसा नाही. बघूया, चला पहिला डॉक्टरकडे जाऊन येते, मग बघू काय करायचं ते.
चला, माझी तयारी पण झालेली आहे आणि आता निघते मी. गौरांची आंघोळी करतोय, सगळं कपडे वगैरे काढून दिलेत त्याला. आता माझी निघते. पाणी घेते पहिलं बॉटलमध्ये, मेन म्हणजे पाणी. मग आंघोळी करते. चल सोना, बाय.
बाय.
मस्ती करू नको हा, लवकर निघ आंघोळ करून.
तर आता बसलेले आम्ही इथं, रक्त घेणार आहेत. मग आता रक्त टेस्ट करायला दिल्यात, तर त्या ट्यूब घेतलेल्या आहेत. आता थोड्या टायमात ब्लड देणार आणि मग घरी निघणार. तर असं सगळं झालं हॉस्पिटलमध्ये.
तर झालेले टेस्ट करून, म्हणजे काय बोलतात, ब्लड दिलेला आहे. आता रिपोर्ट घ्यायला नंतर येणार 2-3 आठवड्यात, 2 आठवड्यात मग डायरेक्ट दाखवणार. आता चालले घरी. वाजलेत 12. 12 वाजलेत, आता जाते पटकन घरी. तर आता वाजलेले आहेत 2 आणि आमच्या शाळेत हळदी कुंकू आहे, म्हणजे गौरांच्या स्कूलमध्ये हळदी कुंकू आहे. 3:30-4चं टायमिंग दिलं आहे, पण मी नाही जाणार. आणि ज्यांना म्हणजे गिफ्ट बक्षिसं आहेत ना, त्यांना बक्षिसं भेटणार आहेत. आणि ज्यांनी पैसे भरलेत म्हणजे वानसाठी आमच्याकडनं 50-50 घेतलेले, मग ते सोमवारी आहे. तर मग आता जाऊन तरी काय करणार. आणि डान्स वगैरे आहेत वाटतं, तर बसायची कॅपॅसिटी नाही आहे आणि खाली बसायला लागणार आहे, त्याच्यामुळं नाही गेलेलं बरं. आणि आपण कशातच नाही होत, म्हणजे बक्षीस वगैरे पण नाही आणि डान्स तर नाहीच आहे, त्याच्यामुळं नाही गेलेलं बरं. आणि ऊन एवढं आहे ना, बापरे, खूप बेकार ऊन आहे, त्याच्यामुळं मी नाही जाणार. आणि येऊन जेवले मी दवाखान्यातून, हे काढलं गौरांशने, जसं बघितलं असेल ब्लड आणि टेस्ट दिलेले आहेत, तुम्ही आता केल्यात. बघू कधी यांची फेरी झाली तर यांना सांगेल मी रिपोर्ट आणायला. मी आता जाणार नाही आणि डायरेक्ट मग नंतरच सोनोग्राफी आत्ता नाही आहे ती, मला वाटते 7वा महिना चालू वगैरे झाल्यावर असेल. तर आता गौरांचं पण जेवण झालेलं आहे. गौरांश बसला TV बघायला. तर मगाशीपासून TV बघत असेल असं वाटते मला, वाटते काय असेलच असेल, म्हणजे जवळपास मी गेले तेव्हापासून. तर आता मी त्याला रूममध्ये आणते आणि खेळायला सांगते. ते डिमार्टमधून ते लावायचं आणलं आहे त्याच्याने, तर त्याच्याने तो खेळत बसेल. TV पण खूप नको बघायला. तर बघूया काय करतोय.
सोना, हे सोना, चल खेळायला चल, खेळायला रूम मध्ये चला खेळा. बस झालं. मिस्टर पण बघतोय. काय बघतोय गौरांश? काय बघतोय? हा गौरांश काय बघतोय?
हा.
काय बघतोय माहिती आहे का याला काय बोलतात? मिस्टर बीन.
हा.
कार्टूनचं नाव आहे मिस्टर बीन. चला आता खेळली नंतर बघा आता.
अरे बघतो काय
खूप सोनू खूप बघितला टीव्ही.
आका बघू.
मी गेल्यापासून, आंघोळ केल्यापासून बघत बसला असेल नाही ना? आ 10:30 11 पासून बघत बसलाय. चला बंद करा, चला तिथं जाऊन रूम मध्ये खेळा, बिल्डिंग बनवा. मग ते मी नवीन आणणार आहे तुला असं ब्लॉकचं. आपल्याकडे आहे नाही का बनवायचं मोठंवालं, तसं नवीन आणणार आहे ते ब्लॉक असं बिल्डिंग बनवायचं मोठं नाही काय आहे त्या दुसऱ्या पिशवीत, ते त्यात आहे ते.
काय ब्लॉक म्हणजे?
मग ते त्याच्याने खेळत बसतो, त्याच्यामुळं एक नवीन आणायचा. चल चला, मी टीव्ही बंद करते आता. चला
कोणतं ब्लॉक?
तुला दाखवते, थांब थांब, पहिला टीव्ही बंद करू दे. ढीग भरूनच होते, तू ढीग तो खाली केलास. एवढे होते ते ब्लॉक, असे मोठे असतात नाही का बनवायचे, ते कधीच आणलेले.
एवढे होते.
हा बोलतात ढीग भरून आणायचे. बोललो ढीग भरूनच होतं, ढीग खाली गेला गौरांशने.
हा.
इकडं एक तिकडं एक असं करून घालवून टाकले सगळे.
नाही मम्मी, आता मला ढीग भरून आणायची बघ.
हा ढीग भरून आणायचे. चला
तर माझ्याकडे जास्त पैसे कळलं, माझ्याकडे जास्त पैसे आहेत.
2 वाजले आता, हे खेळा. हा जास्त पैसे आहेत, किती आहेत?
हा.
गल्ला नाचतोय गौरांचा, गल्ल्यात खूप पैसे आहेत.
अक्का 2 किलो वजन
2 किलो वजन <laughs> घे त्या साईडला घे.
चलो कोणी
आणि गौरान छान बिल्डिंग बनवतो याची आहे ना सोनू. घे त्या साईडला, त्या साईडला घे.
नाही चुप राह तू.
चुपरा तू, चुपरा
चुप चुप.
छाप.
मला उलट बोलते ती उलट बोलायला लागले, उलट बोलायला लागले.
हा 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 केसांची अवस्था बघा. त्या साईडला हो, चल जरा मी पण आराम करते.
केसांची अवस्था बोलते ना, पप्पाला नाव सांगणार आहे.
काय सांगणार आहे?
केसांची अवस्था बोलते.
केसांची अवस्था बोलते, माझ्या केसांची अवस्था
तुझ्या केसांची काय अवस्था? तुझ्या केसांची अवस्था नाही, तुझ्या केसांची अवस्था आहे.
अवस्था आहे.
हा. कशाला बट्ट बोलते मला.
आहे. आवडता तुला नाही बोलले मी.
आता मी पप्पाला नाव सांगणार, नवीन शिवी आले तुझं पोरगं. आवडता बोलते ना, आवडता बोलते ना.
येडा येडा अवस्था म्हणजे हे बघ कसे झाले सगळे, निघालेत ना केस.
ए निघाले नाही.
गबरा.
शुभ मला आवडतं बोलतो. माझी काय आवडतं आहे का? मी काय, अरे मी काय आवडतं नाव आहे का माझं?
तुझ्या ना माझ्या बोलले मी.
आवडतं नाव
ऐकणार नाही हा, बोलायला ऐकणार नाही माझ्या.
आवडतं आहे का माझं नाव?
आवडतच आहे तुझं नाव.
ए आवडतं बोलली ना.
तुझं नाव गौरांश आहे.
हा हा.
हा, मग तुला माहिती आहे तरी कशाला विचारताय?
मग सांग माझं नाव.
गौरांचं नाव गौरांश आहे.
अजून माझं पूर्ण नाव
गौरांश सागर पाटील.
आणि माझं नाव
गौरांश.
आणि माझं नाव आणि माझं नाही तुम्ही
चला चला, माझा हात दुखायला लागला, आता आराम करते मी. संडेला
हा, मी तुम्हाला सोडायला येणार, मी तुम्हाला घ्यायला येणार.
मग आम्हाला नाही जायचंय.
अरे
हम्म.
आता बघ, आई बाबा आणि तुम्ही दोघं चार तिकिटी काढतो.
कोणता पिक्चर, कोणता पिक्चर आहे, कोणता पिक्चर आहे,
मग बाबा तुला खायला घेतील काय पाहिजे ते.
हम्म.
तिकिटी मी काढीन.
कोणता पिक्चर आहे?
छत्रपती संभाजी महाराजांचा छावा पिक्चर.
मला माहिती आहे, बोलले साबा पिक्चर बघायला लावा.
बोलले ना, त्यांच्याकडनं पैसे घे तिकीट.
हा
ए
नाही रे, असं नाही. कधी जाता आता बघू, बुक करू का? जाताय तुम्ही आता?
नाही.
मग हं? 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 हं?
तुम्ही येणार असेल तर जातो काय?
अरे यार, काय तुझी भलतीच नाटकी आहेत.
हा मग नको, आम्हाला नाही जायचंय. काय रे गौरांश? हम्म. पप्पा असतील तर जायचं आहे ना. चिंबोऱ्या कशा नरम झाल्या हो?
कसं नरम झालं म्हणजे?
काय माहिती, शिजवल्या तर नरम वाटतात.
काय नाही.
कोण बोललं मला नाही माहिती, बोललं की नाही मी बोलते.
आता काटा आणलाय ना.
कसला?
हा, घोलीचा काटा खाशील ना काटा?
ए पप्पांच्या लाडाचा
हा
माझे लाडू, माझे सोनू आहे.
पाडाचा, गौरांश पाडाचा.
कधी कधी जायचं माहिती उद्या.
कुठं?
कधी जाणार पिक्चर बघायला?
पप्पा कधी नेतात, कधीचा मुहूर्त निघते काय माहिती.
छोटा छोटा मानाचा बघताना पिक्चर बघताना छटा छटा छटा
<laughs> वा वा वा, छान सांगताय.
आणि मग पप्पा बोल आणि मी माझ्या डोक्यावर बनणार कान कान धरला आणि डोळे बंद करणार आणि पप्पाचा हात पकडून जाणार आम्ही घरी.
तर मस्त रताळे होते, एक रताळा होता तर मी आता रताळा बॉईल केला आणि मस्त कार्टून बघता.
आणि थोडीशी कणकं पण होती, मग बाबा कणकं खातात म्हणून त्यांना टाकून दिले, नाहीतरी असे राहून राहून खराब होणार.
हा.
कणकं नंदिनी वहिनींनी आणलेली ती.
हा. ते आम्ही आता नेणार होतो सोमवारी.
आता कधी खराब झाल्यावर
नाही, सोमवारी आता उद्या, उद्या नाही परवा जाईन ना.
ठेवून ठेवून खराब होतात. आज मला रताळं खायची मस्त. त्या दिवशी खाल्लेला मी महाशिवरात्रीला बॉईल केलेलं ना तुम्ही, तेव्हा खाल्लं, छान गोड होता.
नाही, रताळा ना, रताळा नाही, हे कारंजानी आहे.
रताळा एकच होता, मग तो बॉईल केला मस्त होता. मी
हा, तोच बॉईल मी एकच ठेवलेला. म्हणजे सोलून बिलून खातात ना बा, आधीच नागपूर.
त्याला बॉईल केलेला नाही आवडत जास्त.
हा, म्हणूनच मी ठेवलेला.
महाशिवरात्रीला मी देत होते गौरांशला, पण गौरांशने खाल्लाच नाही. जरासा एक चावा घेतला
हम्म.
आणि घाण नाही बोलतो.
हम्म.
त्याला ते कच्चं साफ करून खायला आवडतं.
कच्चा सांगते काय आजूच आणि नागपूर.
चला आता रेडी झालेलो आहे. आणि मला वाटतं pregnancy मध्ये जास्तच मान काळे होते हेमोग्लोबिन मुलं, असं मी वाचले सुद्धा आणि बघितले पण. आणि माझ्या इथं इथं तर आहेच, ते इग्नोर करा आता. आणि आम्ही चाललेलो आहोत काय कोणता छावा छावा पिक्चर बघायला चाललेलो आहोत.
अंबा.
आणि आमच्या आजीची तब्येत पण जरा खराब आहे, ॲडमिट केले तिला.
कोणती?
हर्षमामाची आई आजी, हा माझी आजी.
तुझी कोणती आजी?
हर्षमामाची आजी नाही माहिती, तर मग तिला ॲडमिट केलंय, काही समजत नाही.
कुठे आणली?
तिची तर हालत अशी झाली ना, खरंच एकदम काय राहिलं नाही तिच्यात, असं झालं. एवढं टेन्शन.
हे बघ, हे बघ केवढं.
आईचा फोन आला ना मला आता, मला असं टेन्शन आलेलं, त्याच्यामुळं मी आईला पहिलं विचारलं. धर हे काकाने आणलेला टी शर्ट तुला, घे ना आता.
हे बघ,
तर आज छावा बघायचा.
नारुतो आहे.
धर.
हा छावा बघायचा सण आला रे आला.
सण आला, सण नाही आला, छावा बघायचा पिक्चर, छावा पिक्चर बघायचा मुहूर्त लागलेला आहे. धर. तर आता आम्ही बघून येतो आणि मग यांना उद्या वगैरे पाठवते.
छावा पिक्चर मूर्त म्हणजे मूर्त म्हणजे त्याला पण काय करायचं नाही, कायच नाही करायचं.
मला तर आता गपरे जरा, मला तर आता बघू,
शिवाजी महाराज,
आई तर जाऊन देणार नाही, बघू काय बोलते ना.
शिवाजी महाराज नसणार तर मग शिवाजी महाराज असणार.
तर मग ट्रेनला वगैरे गेलो मी तर, नाहीतर मग यांना एक फेरी मारायला लावते जरा बघून यायला.
1 2 1 2 1 2 1 2 1 2
ॲडमिट केले तर ओय.
1 double 1 2 double 2 2 double.
तर आम्ही पटकन जेवलो, आम्ही मस्त भाकरी खाल्ले. ए गौरा तू इथंच राहा. छान दिसतंय ना टी शर्ट, काकाने आणले बघ,
चांगली आहे, माझ्या आवडतं कलर
आवडतं कलरची.
काय
तर आम्ही मस्त भाकरी खाऊन घेतलेली आहे आणि तिथं जाऊन थोडेसे पॉपकॉर्न पण घेऊ. पॉपकॉर्न तर एवढे महाग असतात ना, स्वस्त असतात स्वस्त, पण आम्हाला घ्यायला लागतात आहे ना. गौरांश, गौरांश तू शिस्तीत उभा राहणार आहे का? पप्पा येतात का नाही कपडे घालायला? मस्त. काय खाल्लंय सांग? भाकरी आणि भाकरी आणि काय खाल्लंय सांग इकडे लवकर. भाकरी आणि काय खाल्लंय सांग. भाकरी आणि हा पटकन बोल. भाकरी आणि
भाकरी आणि
हा
शेंबूड.
तू इथंच राहा आता. आता पप्पाला येऊ दे, मला नाही सांगायचं.
भाकरी आणि खेकडा. नाही.
नको काय नको सांगू काय खाल्लंय.
नाही.
थांब पप्पाला सांग.
हा.
पप्पा इकडे या. मी बोलले याला तू काय खाल्लं सांग. भाकरी आणि काय खाल्लं तर भाकरी आणि शेंबूर बोलतोय. घाणेरडा पोरगा, याला राहू दे इथं हसतोय.
चल इकडं.
चला 7:30 वाजले. तिथं पण आहे का? द्या ना, ये रे इकडं.
कोणती पाहिजे बघ.
चला पटकन केस विचारा. वाजले 8:30 ना, आणि असं कितीचा शो आहे? 7:30चा शो आणि 7:30 वाजले. चला फटाफट तिथं जाऊन भेटूया, बघू.
2:30 शो.
चलो निघालेला होता आम्ही रिक्षा.
केस पकड जरा तुझे.
केस उडतात माझे.
मला तोंडावर असं जायचं.
काय केस येऊ दे ना.
हा. कुठे
आता मला मगाशी वाडीवाला बोलतोय.
चलो. हा फोन मध्ये एवढे गुंग झाले की मी 3 रुपये सुट्ट्या दिल्या रिक्षावाल्याला द्यायला, टाकले खिशात. काय बोलायचं.
सेकंड फ्लोअर आहे, थर्ड फ्लोअर आहे थिएटर? थिएटर थर्ड आहे ना? देखा वीडियो महाराज, वो देखा ना पूरा क्लिअर एडिटिंग.
आता पॉपकॉर्न घेत आहोत आम्ही आणि पॉपकॉर्न डेंजर महाग आहेत.
तोच छोटावाला 500 वाला टप घे.
वा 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 वा. त्याला घ्या एक फोटो काढू आपण. तिथं बसल्यावर माझा एक फोटो काढा.
कुठला खायचं, कुठला खायचं लवकर बोल.
घ्या चला. यो यो कसा आहे इकडं? हा कसा आहे?
हा तोच आहे स्मॉल टप, 300 रुपये.
हा
दे पैसे, 500 लवकर सांग.
घेऊन टाका, 300 वाला घेऊन टाका.
मी 200च नाही घेऊ.
याचं काय चाललं बघा. ए शेंबड्या, हे काकाने आणलेले टी शर्ट किती छान दिसते ना. ते बघ घेतले पप्पाने तिकडं. याचं काय चाललं बघ, पप्पाने घेतले बघ सोनू. हा कॉम्बिनेशन छान वाटतो, चीज आणि गौरांश. ते बघ पप्पाने घेतले, ये इकडं. वरून टाक वरती, हा टाक, सोड, ये चल. हे बघ, हे बघ, 200 200. माझा फोटो काढा. फोटो सेक्शन झालंय आता. पॉपकॉर्न पार्टी. हे बघ झालं, संपलेलं आहे पिक्चर.
200 पाहिजे होतं.
आणि जेव्हा डोळे काढले ना मी रडले एकदम. कसं वाटलं सोनू? हा छान बघितला का? पॉपकॉर्नचा डब्बा पण घेऊन आलाय
हा, इथं डीमार्ट वरून घ्यायचे का पॉपकॉर्न आता?
पप्पानी. शिकवलं नको नको बाबा, झाले खाल्ले ना 300 रुपयाचे.
उद्या उद्या आणतो डब्बा, नीट ठेव. उद्या डीमार्ट वरून 4 पॅकेट आणतो.
लय बेकार वाटलं बाबा, लय बेकार, मला लय बेकार वाटलं.
काय 60 रुपयात काम करतात उद्या. डब्बा फुल. अरे देवा.
वाजले किती? 10:15, 10:30 वाजले.
10:30.
किती वाजता संपला? मी अक्षरशः रडले.
20 15 20
टिश्यू दिले यांनी ना.
काय?
तरी पण अजून लोक येतात आहे ना,
येणारच.
म्हणजे ज्यांनी नाही बघितला ते. हे 2 वेळा झालं, ही दुसरी वेळ आहे ना.
नाही, एकदा दुसऱ्यांदा आहे, तिसरी वेळ कशाला?
दुसऱ्यांदाच बोलले मी, तिसऱ्यांदा नाही बोलले, दुसऱ्यांदा.
हा, दुसऱ्यांदा. कोण जमायला नाही तर आता नेल कोणतरी खेचून पोरं टर्न.
आता चाललो घरी. चला आलेलो आहोत बघून घरी मूवी आणि एकदम छान होता. लास्टला तर एवढं म्हणजे मी ते डोळे वगैरे काढताना थिएटरमध्ये रडली, खूप बेकार वाटलं. एवढं डेंजर मरण आलं ना संभाजी महाराजांना, छत्रपती संभाजी महाराजांना, म्हणजे आपण विचारसुद्धा करू शकत नाही एवढं डेंजर. वाजलेत 10:30, 10:45 वाजायला आलेत आणि आता चेंज वगैरे करून झोपायचं. तर आजचा व्लॉग हा इथंच एंड करतो. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि ज्यांनी कोणी छावा पिक्चर नसेल बघितला त्यांनी नक्की जावा आणि नक्की बघा, म्हणजे थोडीफार माहिती भेटते ज्यांना माहिती नाही माझ्यासारखे, मला जास्त काही माहिती नाही, तर नक्की जाऊन बघा तुम्ही.